की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की. तिथं चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मालोजीराजेंची गडी व समाधी स्थळ चांगली व्हावी ही आपल्या सगळ्यांची युवकांची प्रामाणिक या ठिकाणी इच्छा आहे. आज तिथली या ठिकाणी आपलं दुसरं कुणालाही आम्हाला काही म्हणायचं नाही, फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की मालोजीराजेची गडी आणि आमची समाधी इतकी दिखणी व्हावी, जसं रायगड किल्ल्यावर जसं गेल्यानंतर आपल्याला अभिमान वाटतो, तसं आमच्या मालोजीराजेच्या गडीवरती आल्यावर आमच्या सगळ्या पोरांची एक एक छाती इंच इंच फुगली पाहिजे, एवढं सुंदर या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे, ही प्रामाणिक इच्छा आहे. यामध्ये मगा मोदले महाराजांनी सांगितल्याप्रमाणे दादा आराखड्यामध्ये त्यांनी जो आराखडा दिलेला आहे या आराखड्यामध्ये दुरुस्ती करणं गरजेचं आहे. तर एवढंच म्हणणं आहे की मालोजीराजेची गडी आणि आमची समाधी इतकी दिखणी व्हावी, जसं रायगड किल्ल्यावर जसं गेल्यानंतर आपल्याला अभिमान वाटतो, तसं आमच्या मालोजीराजेच्या गडीवरती आल्यावर आमच्या सगळ्या पोरांची एक एक छाती इंच इंच फुगली पाहिजे, एवढं सुंदर या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे.